नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रवीण राजमाने आपलं सर्वांचं कृषिमित्र प्रवीण या युट्यूब चॅनलमध्ये सर स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गव्हाच्या TOP 5 वाणांची माहिती पाहणार आहोत. त्याच्यातलं पहिलं वाण आहे ते म्हणजे श्रीराम सुपर 303. हे पंजाब आणि हरियाणामध्ये सरसकट चालतं. याचा सुद्धा ही व्हरायटी अतिशय उत्पादनक्षम आणि खाण्यायोग्य व्हरायटी आहे. त्याचबरोबर दुसरं वाण आहे ते म्हणजे श्रीराम सुपर 111. हे याची चपाती अतिशय चांगल्या पद्धतीची होते. त्याचबरोबर उत्पादनक्षम आहे. जास्तीत जास्त उत्पादनासाठी सुद्धा शेतकरी याचा वापर करत असतात. त्याच्यामध्ये मग अजित 102 आणि अजित 108 या दोन वाणाची सुद्धा शेतकरी निवड करत असतात. त्याचा जास्तीत जास्त उपयोग उत्पन्नासाठी होत असतो. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला उत्पादन जास्त करायचं असेल तर अजित 102 आणि किंवा अजित 108 या वाणाची तुम्ही निवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर महिको कंपनीची मुकुट ही सुद्धा अतिशय खाण्यायोग्य व्हरायटी आहे. चपाती अतिशय मस्त बनते. त्याचबरोबर उत्पादनाला सुद्धा चांगली व्हरायटी आहे. या 5 व्हरायटीपैकी तुम्ही कुठल्याही एका व्हरायटीची निवड करू शकता आणि तुम्ही त्या ठिकाणी पेरणी करू शकता. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.